मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विधिमंडळाचं एक दिवसाचं विशेष अधिवेशन आज संपन्न होत आहे. थोड्याच वेळात या अधिवेशनाला सुरुवात होईल. याच अधिवेशनात मराठा आरक्षणाचं विधेयक मांडलं जाणार आहे. तर अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाची बैठक संपन्न होणार आहे. या बैठकीत मराठा आरक्षणाबाबत मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला मंजुरी मिळेल आणि या मंजुरीनंतर विशेष अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री eknath shinde हे प्रस्ताव मांडतील. प्रस्तावावर सर्वपक्षीय चर्चेनंतर मुख्यमंत्री eknath shinde उत्तर देतील. मात्र या अधिवेशनात सरकारनं काढलेल्या सगे सोयरेच्या कुणबी नोंदी संदर्भातील अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता कमी असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सामाजिक न्याय विभागाकडे तब्बल साडेचार लक्ष हरकती आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सध्या सामाजिक न्याय विभागाकडून आलेल्या हरकतींबाबत अभ्यास सुरू असून लवकरच याबाबतचा अहवाल सरकारला सादर करण्यात येणार असल्याची माहिती मिळते आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विधिमंडळाचं एक दिवसाचं विशेष अधिवेशन आज मंगळवारी पार पडणार आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणाचं विधेयक मांडलं जाईल. या विधेयकावर विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात चर्चा होऊन चर्चेअंती हे विधेयक मंजूर केलं जाणार आहे. या विशेष अधिवेशनाची सुरुवात सकाळी अकरा वाजता राज्यपालांच्या अभिभाषणानं होणार आहे. विधेयकात मराठा समाजाला नोकरीत बारा आणि शिक्षणात तेरा टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आलं असल्याची माहिती समोर आली आहे. हे नवीन वर्षातील पहिलं अधिवेशन असल्यानं राज्यपाल रमेश बैस यांचं अभिभाषण सकाळी अकरा वाजता होईल. ते दुपारी बारा वाजेपर्यंत संपल्यानंतर विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठका होणार असून त्यात दिवसभराच्या कामकाजाचं स्वरूप निश्चित केलं जाईल. तर विधानसभेचं कामकाज दुपारी एक व विधान परिषदेचं कामकाज दुपारी दोन वाजता सुरू होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण देण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाची स्थापना केली. या आयोगानं राज्यभरामध्ये मराठा समाजाचं सर्वेक्षण केलं. त्यानंतर हा अहवाल दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करण्यात आला आहे. याच अहवालानुसार आता मराठ्यांना आरक्षण दिलं जाणार आहे. मराठा आरक्षणासाठी manoj jaragnge पाटील गेल्या आठवडाभरापासून उपोषण करत आहेत. त्यामुळं विधिमंडळाचं नियोजित अधिवेशन सव्वीस फेब्रुवारी रोजी सुरू होणार असतानाही सरकारनं आज विशेष अधिवेशन बोलावलंय. राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष सुनील शुक्रे यांनी मराठा समाजाच्या मागासलेपणाबाबत अहवाल सरकारला नुकताच सादर केला आहे. त्यापूर्वी दोनदा केलेला मराठा आरक्षणाचा कायदा न्यायालयात टिकला नव्हता. या पार्श्वभूमीवर आता होणारा कायदा टिकविण्याचं या महायुती सरकारसमोर मोठं आव्हान असेल. मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला असल्यानं घटनेच्या पंधरा चार आणि सोळा चार या अनुच्छेदानुसार आरक्षणास पात्र ठरतो, असा अहवाल राज्य मागासवर्ग आयोगानं दिला आहे. मराठा समाजाला आरक्षण लागू केल्यानंतर पन्नास टक्क्यांची आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाईल. मराठा समाजाला अपवादात्मक परिस्थितीत आरक्षण देण्याची शिफारस राज्य मागासवर्ग आयोगानं केली आहे. त्यानुसार दहा ते बारा टक्के आरक्षण दिलं जाण्याची शक्यता आहे.
तर विधिमंडळाच्या आज मंगळवारी होणाऱ्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला आरक्षण लागू करण्याबाबतचा कायदा करण्यात येईल. मराठा समाजाची लोकसंख्या सत्तावीस टक्के असल्याचा अहवाल राज्य मागासवर्ग आयोगानं दिला असून त्या आधारे स्वतंत्र संवर्ग करून दहा टक्के आरक्षण देण्याचा प्रस्ताव आहे. दुसरीकडे ओबीसीच नव्हे तर अन्य कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री eknath shinde यांनी काल शिवनेरी गडावरून दिली होती. आयोगानं राज्यभरात दहा दिवसात विविध मुद्द्यांवर विस्तृत सर्वेक्षण करून त्या आधारे सरकारला अहवाल सादर केला आहे. ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या वेळी सरकारनं माजी मुख्य सचिव जयंतकुमार बाटिया यांच्या समितीमार्फत शास्त्रीय सांख्यिकी तपशील म्हणजेच एम्पिरिकल डेटा गोळा केला होता. त्यावेळी राज्यात ओबीसींची लोकसंख्या सत्तावीस टक्के असल्याचं निष्पन्न झालंय. आता राज्य मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणात मराठा समाजाची लोकसंख्या सत्तावीस टक्के असल्याचा निष्कर्ष निघाला आहे. तर राज्यातील आमदारांना विनंती आहे की सर्वांनी आज होणाऱ्या अधिवेशनात आवाज उठवावा, मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं अशी मागणी करावी. त्याचबरोबर सगळे सोयरेबाबतचा मराठा आमदारांनी आवाज उठवावा, अन्यथा त्यांना मराठा विरोधी समजलं जाईल असा इशारा manoj jaragnge पाटलांनी दिला आहे. आम्ही ओबीसीत आहोत, त्यांना सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावीच लागेल. त्यांना चार महिन्याचा वेळ कायद्याच्या अंमलबजावणीसाठी दिला आहे. पुढील आंदोलनाची दिशा अधिवेशन झाल्यावर ठरवू व अधिवेशनात कायदा संमत करण्याची अंमलबजावणी नाही झाली तर एकवीस फेब्रुवारीची तयारी आम्ही केलेलीच आहे असं manoj jaragnge पाटील यांनी ठणकावून सांगितलंय. आज होणाऱ्या आधी विशेष अधिवेशनात मराठा समाजाला आरक्षण मिळतं का आणि ते कशा पद्धतीने मिळतं हे आता पाहावं लागेल.